नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत जत्रेत किंवा बाजारात मिळणारी गोड शेव. आता आपण ही शेव घरच्या घरी कशी बनवायची ते सोप्या पद्धतीने बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. जत्रेत किंवा बाजारात मिळणारी गोड शेव बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन कप बेसन घेतलेलं आहे. मेजरमेंटसाठी तुम्ही वाटी किंवा कप सेट करू शकता. इथे आपण बेसन चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन कप गूळ अशा प्रकारे कट करून घेतला. त्यासोबतच दोन टेबलस्पून ऑइल घेतलं. इथे दोन टेबलस्पून म्हणजे पोहे खायचे चार चम्मच ऑइल एवढं घेतलेलं आहे मी. इथे टोमॅटो रेड फूड कलर घेतलेला आहे. इथे मी दोन कप बेसनापासून ही शेव बनवणार आहे. तुम्ही जर एक कप बेसनपासून ही शेव बनवणार असाल तर त्यासाठी एक कप गूळ घ्यायचा आणि एक टेबलस्पूनच ऑइल घ्यायचं. आता आपण गोड शेव बनवण्यासाठी लागणारा डो रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठी प्लेट घेतली. आता या प्लेटमध्ये बेसन ऍड करून घेऊया. त्यानंतर सेंटरला थोडीशी जागा करायची. आता यामध्ये ऑइल ऍड करूया. इथे आपल्याला ऑइल गरम करायची गरज नाही. ऑइल ऍड केल्यामुळे शेव छान खुसखुशीत तयार होते. आता हे सर्व ऑइल आपण बेसनला लावून घेऊया. त्यासाठी अशा प्रकारे चोळून घ्यायचं बेसन ऑइलमध्ये. आता तुम्ही बघू शकता बेसनला ऑइल मी लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे बेसनला ऑइल मी चोळून घेतलं. हे बघा, इथे आपली मूठ तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ असा की आपलं ऑइल परफेक्ट पडलेलं आहे बेसनमध्ये. आता या स्टेजला आपण पाणी ऍड करणार आहोत. इथे आपल्याला थोडं थोडं करून पाणी ऍड करायचं आहे आणि एक डो भिजवून घ्यायचा आहे. इथे डो आपल्याला खूप जास्त कडक किंवा पातळ नाही पाहिजे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला डो रेडी झालेला आहे गोड शेव बनवण्यासाठी लागणारा. तुम्ही बघू शकता डो अशा प्रकारे मी घट्ट ठेवला, पातळ नाही केला. इथे हा डो भिजवण्यासाठी मला अर्धा कप पेक्षा कमी पाणी लागलेलं आहे. आता आपण गोड शेव बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी डो मधून अशा प्रकारे थोडासा पोर्शन कट करून घ्यायचा आहे. हे बघा, एवढा पोर्शन मी कट करून घेतला डो मधून. त्यानंतर इथे पोळपाट घ्यायचा. आता या पोळपाटावर आपल्याला हा डोचा पोर्शन अशा प्रकारे ठेवून याला शेवीचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी अशा प्रकारे फक्त रोल रोल करायचं. इथे गोड शेवीची जाडी तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार तुम्ही याला आकार देऊ शकता.
हे बघा, अशा प्रकारे मी याला आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण याला कट करून घेऊया. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी गोड शेव कट करून घेणार आहे. त्यानंतर राहिलेल्या पोर्शनला पुन्हा आकार द्यायचा. इथे आपण कट करणं आणि आकार देणं सोबतच ठेवणार आहोत. आता राहिलेली सर्व गोड शेव याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी सर्व गोड शेव तयार करून घेतली. हे बघा, मी याची साईज एवढी ठेवलेली आहे. जाडी तुम्ही बघू शकतात आणि लांबी पण बघू शकतात. तुम्हाला किती जाड किंवा पातळ शेव पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याला आकार देऊ शकतात. आता आपली शेव तयार आहे तळण्यासाठी. आता आपण गोड शेव तळायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. इथे आपलं ऑइल पण छान गरम झालं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. आता यामध्ये आपण ही गोड शेव ॲड करून घेऊया. इथे गोड शेव आपल्याला हाय फ्लेमवर अजिबात तळून घ्यायची नाही. हाय फ्लेमवर जर आपण शेव तळली तर शेवीचा कलर वरून चेंज होतो आणि आतून शेव कच्चीच राहते. त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवरच शेव तळून घ्यायची आहे आपल्याला. इथे शेव कढाईमध्ये सोडल्याबरोबर लगेच त्याला हलवायचं नाही, शेव थोडीशी सेट होऊ द्यायची. त्यानंतर आपण त्याला हलवणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले गोड शेव ऑइलच्या वरती तरंगायला सुरुवात झालेली आहे. हे बघा किती खुसखुशीत शेव तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कशी क्रॅक्स आले शेवीला. असे क्रॅक्स आले की आपली शेव आतमध्ये पर्यंत छान तळले जाते. इथे आपल्याला आलटून पलटून गोल्डन कलर येईपर्यंत शेव तळून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले गोड शेव तळून झालेले आहे. हे बघा गोल्डन कलर आला शेवीवर छान. इथे मी सतत आलटून पलटून गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतली शेव, म्हणजे आपली शेव एकसारखी तळली जाते आणि आतून कच्ची पण राहत नाही. आपण ही तळलेली शेव ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेली शेव याच पद्धतीने तळून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व गोड शेव तळून घेतलेली आहे. तुम्हाला मी एक शेव तोडून दाखवते. हे बघा किती खुसखुशीत शेव तयार झाली. आता आपल्याला या शेवीसाठी लागणारा पाक तयार करून घ्यायचा आहे. तोपर्यंत शेव थंडी होऊ द्यायची. आता आपण गोड शेव बनवण्यासाठी लागणारा पाक रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी मोठी कढाई ठेवलेली आहे. इथे मुद्दामून कढाई मोठी घ्यायची म्हणजे आपल्या पाकामध्ये शेव सोडल्याच्या नंतर व्यवस्थित हलवता येते. आता या कढाईमध्ये गूळ ॲड करून घेऊया. त्यानंतर इथे गूळ भिजेल एवढा पाणी ॲड करायचं. तरी अंदाजे अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे मी. इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासोबतच इथे फूड कलर पण ॲड करून घ्यायचा.
आता एकदा सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे गोड शेवीसाठी लागणारा पाक आपला रेडी झालेला आहे. पाक रेडी झाला की नाही कशाने ओळखायचं, त्यासाठी अशा प्रकारे थोडासा पाक घ्यायचा चम्मचवर आणि पाकाचे ड्रॉप बघायचे. जो लास्टचा ड्रॉप आहे तो बघा कसा हळूहळू पडत आहे आणि थोडा उशिरा पडत आहे. त्याचा अर्थ असा आहे की आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. हे बघा, एक तारी पाक आपला रेडी झाला. आता यामध्ये आपण गोड शेव ऍड करून घेऊया. इथे गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. आता आता मीडियम फ्लेमवर आपण ही शेव पाच मिनिटं अशीच हलवून घेणार आहोत. खूप जास्त फास्ट हलवायची नाही शेव, आपली शेव तुटणार नाही याची काळजी घ्यायची. आता तुम्ही बघू शकता तिथे पाच मिनिटं पूर्ण झालेले आहे. हे बघा पाकाला कसा घट्टपणा आला आणि गोड शेव पण छान कोट झालेली आहे पाकामध्ये. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि ही गोड शेव अशीच पाकामध्ये सोडायची आहे आपल्याला थंड होण्यासाठी. जसं जसं पाक घट्ट होईल तसं तसं पाकाची कोटिंग अजून शेवीवर बसेल छान. त्यासाठी अधूनमधून हलवून घ्यायचं म्हणजे एकसारखा पाक व्यवस्थित बसला जाईल गोड शेवीवर. इथे आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं लागणार आहे गोड शेव थंड होण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता तिथे जसं जसं पाक थंड होऊ लागला तसं तसं पाक घट्ट होऊ लागला. हे बघा, आणि मी शेव पण सतत हलवत आहे म्हणजे शेवीवर एकसारखी कोटिंग बसेल पाकाची. तुम्ही पाहू शकता पाकाला किती घट्टपणा आला. आता तुम्हाला ही शेव चिकट दिसते एकमेकाला चिटकलेली, पण जसं जसं आपली शेव थंड होईल तसे तशी आपली शेव सुटसुटीत तयार होईल. हे बघा शेवीवर किती छान पाकाची कोटिंग बसायला सुरुवात झालेली आहे. आता आपण ही शेव पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. त्यानंतरच मी तुम्हाला फायनल टेक्स्चर दाखवेल शेवीचं. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली गोड शेव थंड झालेली आहे. थंड झाल्याच्या नंतर आपली किती सुटसुटीत शेव तयार झाली तुम्ही बघू शकता. आधी जो शेवीला चिकटपणा होता तो पूर्णपणे निघून गेला. इथे आपलं मेजरमेंट परफेक्ट होतं त्यामुळे आपली गोड शेव पण परफेक्ट झालेली आहे. आता मी तुम्हाला एक शेव तोडून दाखवते. हे बघा किती छान गोड शेव तयार झाली आणि पाकाची कोटिंग पण बघू शकता किती छान बसलेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी जत्रेत आणि बाजारात मिळणारी गोड शेव तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.